Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज. पेडगावचा ऐतिहासिक क्षण. प्राचार्य सलोनी हरकळ यांच्या the evolving stage या पुस्तकाचे पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते प्रकाशन. परभणी जिल्ह्यातील पेडगावच्या भूमीत आज अभिमानाचा क्षण उगवला. पेडगावच्या सुपुत्री आणि भारती विद्यापीठ, पुणे येथे कार्यरत असलेल्या प्राचार्य सलोनी संजय हरकळ यांच्या The Evolving Stage: A Journey Through Contemporary Indian Theatre या महत्त्वपूर्ण पुस्तकाचे प्रकाशन राज्याच्या महिला व बालविकास राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या शुभहस्ते आज रविवार 3 ऑगस्ट रोजी पेडगाव येथे पार पडले. हा प्रकाशन सोहळा ग्रामपंचायत कार्यालयातील स्वातंत्र्य सैनिक मुकुंदरा पेडगावकर सभागृहात भव्य स्वरूपात पार पडला. यावेळी माजी मंत्री सुरेश वरपुडकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख, भाजप जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, सरपंच सविताबाई हरकळ, उपसरपंच राजश्री देशमुख, प्राचार्य सलोनी हरकळ यांचे आईवडील डॉक्टर शारदा हरकळ आणि संजय हरकळ व्यासपीठावर उपस्थित होते.
माझं नाव सलोनी संजय हरकळ. मी पेडगाव येथील रहिवासी आहे आणि मी सध्या भारती विद्यापीठ येथे प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. आज माझं पुस्तक The Evolving Stage: A Journey Through Contemporary Indian Theatre हे इंग्रजी भाषेतलं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि त्या प्रकाशन सोहळ्याला पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर ह्या उपस्थित होत्या आणि त्यांनी माझ्या पुस्तकाचं प्रकाशन केलं, जे की माझ्यासाठी खूप मोठी बाब आहे. आणि एका महिलेनं लिहिलेलं पुस्तक एका महिलेद्वारे प्रकाशित होणं हेही माझ्यासाठी एक खूप संधी म्हणू शकतो आपण. तर आजच्या दिवशी ही एक सुरुवात समजेल मी आणि इथून पुढं साहित्य क्षेत्रात अनेक अनेक पुस्तकं लिहून किंवा अनेक योगदान देऊन मी कला ह्या क्षेत्राला पुढं नेण्याचा प्रयत्न करेन.